श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, काय तुम्ही अडचणीमध्ये आहात? कोणतं संकट आहे? तर घाबरू नका. या गणेश चतुर्थीला संकटनाशक विघ्नहर्ता श्री गणेश स्तोत्राचे पठण करा. हे संकटनाशन गणेश स्तोत्र भगवान गणपतीचं अत्यंत प्रभावी व लोकप्रिय स्तोत्र आहे. या स्तोत्रात गणपतीच्या बारा नावाचं स्मरण आहे. वक्रतुंड, एकदंत, गजवदन, लंबोदर, विघ्नराज. नित्यपठण केल्याने आयुष्य वाढतं, संकट दूर होतात, विद्या, धन, पुत्र आणि मोक्षाची प्राप्ती होते. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या संकटनाशन गणेश स्तोत्र संपूर्ण सोप्या मराठी अर्थ, फायदे व महत्त्व. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमचं जीवन विघ्नमुक्त, आनंदी व समृद्ध होवो, हीच माझी बाप्पाच्या चरणी प्रार्थना. भक्ती व आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला स आमच्या चॅनल सनातन धर्म माहिती सबस्क्राईब करा. संकटनाशन गणेश स्तोत्र मराठी अर्थासह. मंडळी, चला तर मग आपण संकटनाशन गणेश स्तोत्र बघूया. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकम भक्तवास स्मरे नित्य आयु कामार्थ साधिके. डोक याचा अर्थ आहे, डोकं टेकून गजाननला वंदन करावा. तो पार्वतीचा पुत्र आहे, भक्तांचा निवासस्थान आहे. त्याचं नित्य स्मरण केल्याने आयुष्य, कामना आणि अर्थ यांची सिद्धी होते. दुसरा, प्रथम वक्रतुंडचे एकदंत द्वितीयकम तृतीयकम कृष्ण पिंडाक्ष गजवक्र चतुर चतुर्थकम. प्रथम पूजनासाठी वक्रतुंड, नंतर एकदंत, तिसऱ्या स्थानी कृष्णवर्णीय डोळ्यांचा आणि चौथ्या स्थानी गजवदन हत्तीमुखी या गणेशाचं स्मरण. तिसरा, लंबोदर पंचमच षष्ठ विकटमच सप्तम विघ्नराज व धूम्रवर्णम तथाष्टमम. याचा याचा अर्थ आहे, पाचव्या क्रमाने लांब पोटाचा लंबोदर, सहाव्या स्थानी विकट, सातव्या स्थानी विघ्नराज विघ्नांचा राजा आणि आठव्या स्थानी धूम्रवर्ण धुरकट वर्णाचा. चौथा आहे, नवम भालचंद्रच दशम तू विनायकम एकादश गणपती द्वादशी तू गजाननम. याचा अर्थ आहे, नवव्या स्थानी भालचंद्रा, कपालावर चंद्र असलेला, दहाव्या स्थानी विनायक, अकराव्या स्थानी गणपती आणि बाराव्या स्थानी गजानन. पाचवा आहे, द्वादशैतानी नामानी त्रिसंध्यय पठेनत्र न च विघ्नभय तस्य सर्व सिद्धिकर प्रभो. याचा अर्थ आहे, या बाराही नावाचा सकाळी, दुपारी व संध्याकाळी पठण करणाऱ्या भक्ताला कधी विघ्नाचा भय राहत नाही, त्याच्या सर्व कामाची सिद्धी होते.
सहावा आहे, विद्यार्थी लभेत विद्या, धनार्थी लभेत धनम, पुत्रार्थी लभेत पुत्र, मोक्षार्थी लभेत गतीम. विद्यार्थ्याला विद्या मिळते. याचा अर्थ आहे विद्यार्थ्याला विद्या मिळते, धन हवं असलेला धन हवं असलेल्या व्यक्तीला धन मिळतं, संततीची इच्छा असलेल्या पुत्र प्राप्त होतो आणि मोक्षाची इच्छा असलेल्या मुक्ती मिळते. सातवा आहे, जपेत गणपती स्तोत्र षडभिषमार्ष फळ लभेत, संस्वत संवत्सरेन सिद्धीच लभेत नात्र संशय. हे याचा अर्थ आहे हे गणपती स्तोत्र सहा महिन्यात जपल्यास फळ मिळतं, वर्षभर जपल्यास सिद्धी नक्की प्राप्त होते. अष्टभ्या ब्रह्माण्यभक्षच लिखित्वये समर्पयते तस विद्या भ भवेत्स स्व गणेशास्य प्रसादात. याचा अर्थ आहे जो भक्त हे स्तोत्र लिहून आठ ब्रह्मांना अर्पण करतो त्याला गणेशाच्या कृपेने सर्व प्रकारची विद्या प्राप्त होते. नवं आहे, एकचन <clears throat> एकदंत चतुर्भुज पाषंडकुशधर शिवम रक्तवर्णम महाकाय सर्व सिद्धिप्रदायकम. त्याचा अर्थ आहे एकदंत चार भुजा असलेला, पाश आणि अंकुश धारण केलेला, रक्तवर्णाचे आणि महाकाय गणेश हे सर्व सिद्धी देणारे आहे. दहावा आहे, सरेश्वर महाकाय नागयज्ञोपवीतम सप्तकोटी महाविघ्न नाशयत्याशु विघ्नहर. याचा अर्थ आहे सुरांचा ईश्वर, महाकाय, नागयज्ञोपवीत धारण केलेले गणेश करोडो विघ्नांचा नाश करणारे विघ्नहर्ता आहेत. अकरावा आहे, अगजानपदकार्क गजानन महिषम अनेकदंत भक्तांना एकदंत उपासमह. याचा अर्थ आहे अगजाननांच्या मुखकमलावरच्या सूर्याप्रमाणे गजानन प्रभा देतात. अनेक दात असूनही भक्तांसाठी एकदंत स्वरूपाने प्रकटतात. बारावा आहे, यत यत्तत्प्रणवसंत या पठने नियंते सूची सर्व सिद्धिमवनेती महाविघ्नानी नशयती. हे स्तोत्र याचा अर्थ आहे हे स्तोत्र जर शुद्ध चित्ती भक्ताने नियमित पठण केले तर सर्व सिद्धी प्राप्त होते आणि महाविघ्न नष्ट होतात. हे संकटनाशन गणेश स्तोत्र बाराही रूपात श्री गणेशाचे वर्णन करतात. याचा नियमित जप केल्याने विघ्न दूर होतात, आयुष्यात विद्या, संपत्ती आणि मोक्ष यांची प्राप्ती होते. गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आज संकटनाशन गणेश स्तोत्राचा अर्थ समजून घेतला. नित्यस्मरणाने आपल्या आयुष्यातील विघ्न दूर होतात, आनंद, आयुष्य, विद्या आणि समृद्धी प्राप्त होते. गणपती बाप्पा मोरया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आपल्या भक्तीच्या प्रवासात आम्ही रोज नवनवे व्हिडिओ घेऊन येत असतो. पुढील व्हिडिओत भेटूया, तत्पर्यंत जय श्री गणेश.